26 मार्च रोजी भुदरगड तालुक्यातील 21 गावातून मोठ्या प्रमाणात शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी हरकती देणार. भुदरगड तालुक्यातील 21 गावातील नागरिकांच्या जमिनी शक्तीपीठ महामार्गामध्ये जात आहेत. यासाठी तालुक्यातून जनजागृती झाली असून शेतकरी वर्ग एकवटला आहे. याला जोरदार विरोध होत आहे. शक्तीपीठ महामार्ग कृती समितीच्या वतीने मंगळवार दिनांक 26 मार्च रोजी प्रांताधिकारी यांना मोठ्या प्रमाणात हरकती देण्यात येणार असल्याची माहिती शक्तीपीठ महामार्ग कृती समितीच्या वतीने देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी गारगोटी येथील ज्योतिबा मंदिर येथे सकाळी 10 वाजता जमावे. करडवाडी येथे कृती समितीची बैठक पार पडली. यावेळी सम्राट मोरे, नितीन बोटे, के के कांबळे, प्रकाश खतकर, सरपंच विनोद कांबळे, भुदरगड शेतकरी संघ संचालक बजरंग सुतार, उपसरपंच सागर खतकर, माजी सरपंच विलासराव बेलेकर, श्रीकांत बेलेकर, विश्वास बेलेकर, निवृत्ती बेलेकर, बंडेराव खतकर, मधुकर खतकर, धनाजी बेलेकर, शिवाजी खतकर, मायकल बारदेसकर, बाळासो निकाडे, आश्राप्पा बेलेकर, सोपान खतकर, केरबा बेलेकर, किरण खतकर, सचिन खतकर, गणेश बेलेकर यांच्यासह बाधित शेतकरी उपस्थितीत होते. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
अर्ज आपण द्यायचा आहे की आपल्या भुदरगड तालुक्यातून कोणीही आपली शेती देणार नाही. प्रसंगी आम्हाला कितीही मोबदला मिळाला तरी आमची शेती आम्ही या महामार्गासाठी देणार नाही. याच्या हरकती घेण्यासाठी भुदरगड तालुक्यातील सर्व 21 गावातील शेतकऱ्यांनी मंगळवार दिनांक 26 रोजी सकाळी ठीक 10 वाजता ज्योतिबा मंदिर गारगोटी येथे उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर प्रांत मॅडम यांना आपण सगळ्यांनी मिळून जाऊन त्या हरकती द्यायच्या आहेत. त्यासाठी मी करडवाडी गावातील सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी ज्योतिबा मंदिर गारगोटी येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
समितीला पाठिंबा करतो.
शक्तीपीठ महामार्ग कृती समितीची भुदरगड आज करडवाडी विठ्ठल मंदिर करडवाडी येथे करडवाडी गावातील शेतकरी बंधू इथे सर्व उपस्थित आहेत. सर्वांचे जवळजवळ 252 लोकांची जमिनी इथून जातात आणि या कृती समितीला आमच्या करडवाडी शेतकरी बंधूंचा 100% आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. उद्या 26 तारखेला गारगोटी येथे जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण येथे येणार आहे आणि ताकदीनं आम्ही सर्व शेतकरी या शक्ती महापीठाला विरोध करणार आहोत आणि निश्चितपणाने शासनाने याची दखल घ्यावी एवढी मी इथं विनंती करतो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.